ओम एम श्री महालक्ष्मी नमः. ओम एम श्री महालक्ष्मी नमः. ओम एम श्री महालक्ष्मी नमः. नमस्कार, मी शारदा, Shraddha Se Bhakti Bhavana या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यात केली जाणारी श्री महालक्ष्मीची पूजा मांडणी कशी करावयाची व काय काय पूजेचे साहित्य लागते, कुठली सामुग्री घ्यायची आहे. पूजा अत्यंत सोप्या व साध्या पद्धतीने मांडणार आहोत. पूजा साध्या पद्धतीने केली तरी चालते, परंतु मनोभावे करावयाची आहे, म्हणजे त्याचे फळ नक्कीच मिळते व मातेचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. चला तर मग बघूयात पूजेसाठी लागणारे साहित्य. सर्वप्रथम पूजेसाठी आपल्याला पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. माझ्याकडे चौरंग आहे तर मी चौरंग घेतला आहे. श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा मूर्ती लागणार आहे. जर तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती नसेल तर श्री महालक्ष्मीचे जे व्रत पुस्तक असते ते देखील घेऊ शकता. पूजेकरिता पत्री लागतील. पत्रीमध्ये वेगवेगळ्या झाडांची फुलांची पाने असतात. श्रीफळ लागणार आहे. लक्ष्मीची मूर्ती लागणार आहे. आद्यपूजक श्री गणेशाची पण मूर्ती लागणार आहे. गणेशाकरिता मी दुर्वा घेतली आहे, विड्याची पाने घेतलेली आहेत, सुपारी घेतलेली आहे, नाणे घेतलेले आहेत, विड्यावर ठेवण्याकरिता साहित्य घेतलेले आहे, कापसाचे वस्त्र पण घेतलेले आहे, हळद कुंकू अक्षत घेतलेले आहे, गंध घेतलेला आहे, खडीसाखर गुळखोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे, दूध घेतलेले आहे नैवेद्याकरिता, पंचामृत घेतलेले आहे व पूजेकरिता काही फुले पण घेतली आहेत मी. कापूर घेतला आहे, अगरबत्ती घेतली आहे, तुपाचे निरंजन घेतलं आहे, धूप आणि माचीस पण घेतलेली आहे मी. लक्ष्मीच्या फोटोकरिता हार घेतलेला आहे मी इथे. देवीला अशा प्रकारची वेणी घेतलेली आहे मी. तांदूळ लागणार आहेत आपल्याला. देवीला ओटीचं सामान घेतलेले आहे. खोबरे, हळकुंड, हरसा, कंगवा, मंगळसूत्र, हळदी कुंकू व ब्लाऊज पीस पण घेतलेला आहे. इथे मी पाच प्रकारची फळे घेतलेली आहेत. जर तुम्हाला पाच प्रकारचे फळे मिळाले नाही तर तुम्ही एकाच प्रकारची पाच फळे देखील घेऊ शकता.
इथे मी श्री लक्ष्मीची छोटी पोथी घेतलेली आहे, श्री लक्ष्मी महात्मा. कलशाकरिता तांब्या लागणार आहे. इथे मी तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, एक तामण घेतलेला आहे आणि हात पुसण्याकरिता एक कपडा पण घेतलेला आहे. कलशाकरिता पाणी लागणार आहे. हा मी पवित्र धागा पण घेतलेला आहे. श्री लक्ष्मी देवीचा फोटो घेतलेला आहे मी. श्रीयंत्र घेतलेलं आहे, तांब्याचं श्रीयंत्र आहे माझ्याकडे. तुमच्याकडे नसेल तर पोथीमध्ये असते, तर ते पण घेऊ शकता तुम्ही. मी पूजेकरिता समय पण घेतलेले आहे. समईमध्ये तेल व वात घालून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे देवीचा मुकुट असेल तर तुम्ही ते मुकुट देखील घेऊ शकता, नाहीतर श्रीफळाला दागिने घालू शकता. आणि जर तुमच्याकडे कलशाकरिता वस्त्र असेल तर तुम्ही ते वस्त्र देखील घेऊ शकता. अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला पूजेचे साहित्य लागणार आहे. चला तर मग पूजेची मांडणी करायला सुरुवात करू. सुरुवातीला पूजेची जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. जागेवर रांगोळीने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. स्वस्तिक कोरे ठेवायचे नाही, हळदी कुंकू व्हायचे आहे. त्यावर पाट किंवा चौरंग ठेवून घ्यायचा आहे. मी इथे चौरंगाला केळीचे खांब बांधून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने डेकोरेट करू शकता. चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. जर वस्त्र नसेल लाल रंगाचा ब्लाऊज पीस घेतला तरी चालेल. आता आपण श्री लक्ष्मी देवीचा फोटो स्थापन करून घ्यायचा आहे. तांदळाचे आसन द्यायचे आहे. त्या तांदळाच्या आसनावर हळदी कुंकू व्हायचे आहे. फोटो स्थापित करण्यापूर्वी स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहेत. मी आधी स्वच्छ पुसून घेतलेला आहे. फोटोला हार घालून घेतला आहे.
आता दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याकरिता इथे मी एक समई घेतलेली आहे. कोणत्याही प्रकारची पूजा असू देत, अग्नीला साक्षी ठेवूनच करण्यात येते. समईला हळदी, कुंकू, अक्षत व फूल व्हायचे आहे. नमस्कार करायचा आहे. आता आपण कलश स्थापना करून घ्यायची आहे. त्याकरिता मी इथे तांब्याचा तांब्या घेतला आहे. तांब्याला मी पवित्र सूत बांधून घेतलेले आहे. याला कोणी धागा पण म्हणतं. तांब्यावर आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे किंवा कुंकवाची लाल पट्टी ओढून घेऊ शकता. चला आता स्वस्तिक काढून घेते. बाजूने उभ्या रेषा किंवा पट्टी देखील काढत आहे. आता आपण कलश स्थापना करून घ्यायची आहे. त्याकरिता मी तांदळाची लहानशी रास घालून घेते व अष्टदल कमल काढून घेते. तुम्ही तांदळाचे स्वस्तिक काढू शकता किंवा नुसती रास घातली तरी चालेल. मी अष्टदल कमळ काढून घेतलेले आहे. त्यावर हळदी कुंकू व्हायचे आहे व त्यावर कलश स्थापित करावायचा आहे. कलशामध्ये गळ्यापर्यंत पाणी टाकायचे आहे. कलशामध्ये एक रुपयाचे नाणे, सुपारी, दुर्वा, फूल व्हायचे आहे. तुमच्याकडे कलशाचे वस्त्र असेल तर ते देखील घालू शकता, पण आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने जसा कलश स्थापित करतात तसाच मी दाखवित आहे. कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षत व फूल व्हायचे आहे.
आता कलशात आंब्याची व अशोकाची डहाळे ठेवत आहे. मला दोन प्रकारची मिळाली तर मी दोन प्रकारची ठेवत आहे, नसता तुम्ही विड्याची पाच पाने लावले तरी चालतील.
त्यावर श्रीफळ ठेवायचं आहे. श्रीफळाला देखील मी पवित्र धागा किंवा पवित्र सूत बांधून घेतलेले आहे व त्यावर छोटीशी ओढणी घालत आहे. नारळाला कुंकवाचा टिळा लावून घेत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पूजेत कलश पूजन अत्यंत महत्त्वाचे आहे. कलशालाच लक्ष्मी स्वरूप देऊन त्याची पूजा करण्यात येते. मंगळसूत्र घालत आहे. वेणी समर्पित करावयाची आहे. आता आद्यपूजक गणेश व लक्ष्मीची मूर्ती स्थापन करून घेणार आहोत. त्याकरता इथे मी विड्याची पाने दोन दोन जोडी घेतली आहे. त्यावर तांदळाची लहानशी रास घातली आहे. राशीवर हळदी कुंकू वाहून घेतले आहे. सर्व पूजेच्या साहित्याची फुलाने गंगाजलाने शुद्धीकरण करून घ्यायचे आहे आणि पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन करायचे आहे. डाव्या हाताने उजव्या हातावर पळीने किंवा चमच्याने पाणी घ्यायचे आहे. असे तीन वेळेस करायचे आहे व ते पाणी प्यायचे आहे. आचमन करताना ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः असे म्हणायचे आहे. चौथ्या वेळेस हातावर पाणी घेऊन तामणात सोडून द्यायचे व ओम गोविंदाय नमः म्हणायचे. आता मूर्तीला आपण पंचामृत व पाण्याने स्नान घालणार आहोत. स्नान घातल्यानंतर मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. श्रीयंत्राला देखील स्नान घालून घ्यायचे आहे व स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहे.
विड्याच्या पानावर श्री गणेशाची मूर्ती व श्री लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे आणि लक्ष्मीच्या समोर श्रीयंत्र स्थापित करायचे आहे. माझ्याकडे श्री महालक्ष्मी महात्म्य पोथीची एक प्रत आहे, तर मी ती स्थापन करून घेत आहे. माझ्याकडे कापसाची वस्त्रमाळ आहे, ती मी कलशाला घालत आहे. सर्व देवी देवतांच्या मूर्तीला कापसाची वस्त्रमाळ अर्पित करायची आहे. त्यानंतर सर्व देवी देवतांना व फोटोला गंध लावून घेत आहे. तसेच लक्ष्मी महात्म्य पोथीला देखील गंध लावून घ्यायचा आहे. त्या पोथीवर गजलक्ष्मी आहे, तर मी गजलक्ष्मीला सुद्धा गंध लावून घेत आहे. कलशाच्या पानांना देखील गंध लावून घेत आहे. सर्वप्रथम आद्यपूजक श्री गणेशाची पूजा करायची आहे. मूर्तीला हळदी कुंकू अक्षत फूल वाहून घ्यायचे आहे. गणपतीला लाल फूल व्हायचे आहे, दुर्वा व्हायच्या आहेत व गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवित आहे मी. व देवाला प्रार्थना करायची आहे की देवा माझी पूजा निर्विघ्नपणे पार पडू दे. आता श्री लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षत फूल व्हायचे आहे. लक्ष्मी देवीला लाल फूल व्हायचे आहे. शक्य असेल तर लाल फूल वाहा, कारण लक्ष्मीला लाल रंग अत्यंत प्रिय आहे. श्रीयंत्राला देखील हळदी कुंकू अक्षत व फूल वाहून घ्यायचे आहे. श्री लक्ष्मीच्या फोटोला देखील हळदी कुंकू फूल व अक्षत वाहून घ्यायचे आहे. पानाचा विडा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवीला ओटी अर्पण करावयाची आहे. ओटीमध्ये मी एक ब्लाऊज पीस घेतला आहे, त्यावर तांदूळ घातले आहेत. सुपारी, हळकुंड, खोबरे, खारीक, काळी पोत, बांगडी, फणी, आरसा असे शृंगाराचे सामान घेतले आहे. फळांना देखील गंध अक्षत फूल वाहून घ्यायचे आहे. पूजेमध्ये ठेवलेले सर्व पूजा सामुग्री साहित्याची गंध व फूल वाहून पूजा करावयाची आहे. आता मी शेवटी रांगोळी काढून घेत आहे. रांगोळी कोरी ठेवायची नाही, हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. रांगोळी शेवटी काढण्याचे कारण म्हणजे रांगोळी मोडू नये म्हणून मी शेवटी काढत आहे. खडी साखर व दुधाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे आणि पोथीमध्ये असलेली श्री लक्ष्मीची जी कहाणी आहे ती कहाणी जरूर वाचावयाची आहे. धूपदीप दाखवायचा आहे आणि कहाणी वाचल्यानंतर तुपाचे निरंजन लावून घ्यायचे आहे व आरती करावयाची आहे. आरती झाल्यानंतर कापूर आरती म्हणावयाची आहे व कापूर आरती झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली वाहून फुलं व्हायचे आहेत, पुष्प व्हायचे आहेत.
पोथीच्या शेवटी ओम एम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र दिलेला आहे. त्या मंत्राचा एकशे आठ वेळेस जाप जरूर करावायचा आहे आणि पुस्तकाच्या शेवटी देखील तो दिलेला आहे व त्यानंतर श्री लक्ष्मी अष्टक देखील म्हणावयाचे आहे. संध्याकाळी देवीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे व गाईला गोग्रास पण द्यावा. त्यानंतर घरातील सर्वांसोबत भोजन करावे. अशा प्रकारे यथासांग पूजा करावयाची आहे. अशा प्रकारे मी यथासांग पूजा संपन्न केलेली आहे. पूजा अत्यंत साध्या व सोप्या पद्धतीने केली तरी चालते, पण मनोभावे पूजा केल्याने त्याचे फळ निश्चितच मिळते. पूजा करताना जर काही चूक भूल झाली असेल तर हात जोडून क्षमा मागावयाची आहे. अशा पद्धतीने मी अत्यंत साध्या व सोप्या पद्धतीने यथासांग पूजा संपन्न करीत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठावे, पूजा विसर्जित करावी, कलशातील पाणी तुळशीला घालावे, तिला हळदी कुंकू व्हावे व नमस्कार करावा व आपल्या व्रताची सांगता करावी. आई लक्ष्मी मातेची कृपा व आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर असावे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट्स पण करा, कारण हे एक मात्र असा जरिया आहे की ज्यामुळे आम्हाला लक्षात येते की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात व त्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ करण्यास प्रेरणा मिळते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय लक्ष्मी माता.